भाजी द्या कसं
होय का शेपूची भाजी
खाली भात.
आज तेवढं देऊन या, पुन्हा भाजी द्या.
बरं नाही तर दिला पोट मला, नाहीतर
हाय तेवढं सगळं.
काय नाही काय केलं, काय करून स्वयंपाक करते.
दिवाळीचं करत नाहीत वाटतं, का करते?
नाही कसं करते तसं माळे म्हणता नसते करत. मी ही करंजा चिवडा नुसती चकल्या केल्या आणि संध्याकाळी सगळं बरोबर ठेवून संध्याकाळी 11 वाजता पुन्हा ती करंजाचं राहिलं होतं, तसंच राहिलं 5 दिवस पण केलं नाही.
हे थोडी खिचडी बघू बरं कसली असते ते. खिचडी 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 हा खिचडी खिचडी खिचडी
खिचडी बनायला.
त्या दोघीच्यात लय काडी जावा मॅडम.
खिचडी खिचडी द्या मला.
त्या पलीकडल्या दोघीच्यात काडी जावा लय अक्षर मध्ये जेवाय बसल्या ती पुढी
तुम्ही कधी तिकडे गेला हो? पण तुम्ही कुठं गेला हो, कधी गेला हो? या तिकडं या जरा, चार घास जातील जरा आम्हाला.
आम्ही इकडं बसला.
बुंदी
हो
ना नहीं कुछ चाहिए क्या नहीं तुम्हाला पोरगी.
लड्डू खाऊ ना.
खिचडीला काय म्हणलं?
गाणं म्हणायचं पण तिकडे का गेला.
इथं बसल्या आखाजवळ.
आका त्या सोयाबीन जाऊन लोळाव का तिकडं?
जेवण करा थोडं.
तिकडे ते आका म्हणतात ते आम्हाला.
भाजी आहे, चपाती आहे.
हा सर भाजी आहे का खाऊ, चपाती आहे.
या थोडस.
शेपूची भाजी आहे.
तांब्या कुठं गेला बा?
काय कुठं गेला वाटतं?
लय करावं आता.
बाबा काला आका म्हणतात ते म्हणतात भाऊ. खिचडीला काय म्हणल्या किंवा
कडी नाही म्हणल्या ते मला किती आता कडी नाही म्हणल्या.
काय म्हणलं नाही, माझं काहीच येत नाही, माझं सगळंच नाही बंद आहे.
ठसका लागेल बरं जेवताना
पाणी प्या, पाणी प्या. नाही माझं सगळंच बंद आहे.
काय म्हणताय सगळं?
जेवण
तिच्या बाया हाताने हसायला येतात.
तुम्हाला.
हेच बोलायला का नाही तसं?
ठसका लागायचा तुम्हाला.
होय काकू, या की इकडं,
विचारते त्या पाळी येते का? मी म्हणलं काय केलं सगळं
या की इकडं, या की म्हणलं.
मला आपलाच आहे.
हम्म.
सगळं
तर दादा बी म्हणलं
या एखादं गाणं म्हणा छान, या.
5 मिनिटं कर म्हणा, कुठं आहे म्हणा, मला कर म्हणा.
आहे का आणि खरं म्हणा तर.
हं?
जोडीदार आहे का?
लय वाढ झालं.
बघायला म्हणा.
हम्म. नाही, एक तासभर लागते मी.
आणि दादाचा डबा बी पारखी आला खाऊन.
आहे की बघ.
काय दादा आता माणसाबरोबरच आपलं काय खात्यात, असं एकटं तर जेवतच नाही.
त्याला हे झाल्यावर झाले का काय?
काय झालं?
बुरा आल्यावर
नाही.
जरा उन्हाला ठेवावं लागतं.
नाही झाले फार, झाले फार.
झाले का?
शेवटाचं चालू आहे.
नाही हा दोन तीन घरी या दोनच आहेत.
हं.
किलोचीच केली मी.
मी बी किलोचीच केलती बाई माय.
इकडं आईला नेलतं काय आणि ह्यांना काय ठेवलं होतं.
हं.
आई बी वडच खाते.
घरीच बनवली ते.
घरीच पण
आमच्याकडं तर सगळ्या आचाराचे लावले होते बाय.
ह्याच्यात डालडा असतं का? डालडा असते.
कशाला आचार, मी स्वतः सगळं केले.
नाही, चाललं नको.
हं.
आहे ते कसं मग?
मी बी घरीच करते माय, कसलं काय ना.
लोणी असते ना,
काय?
लोणी असते इकरी.
तिला काय कुठं किलोला 100, किलोला 100 थोडं झालं का?
हे एक 200
200.
200 का?
120.
200 रुपये किलो.
ते हे नाही, ते दुसरंच आचार ते.
ते पोरग ते माणूस बघतो ध्यान ते टी शर्ट घालून मळमळाचा.
कोणचं माणूस होतं
आलत होय.
ते हे हाय व.
का माहिती दुसऱ्या गावचं होतं, तिथंच करायला आणि तिथंच कारण तिथंच खायला आणि तिथंच करायला मला काय करायला.
का की गं? हे जेव, तुझं
जो
तू तर ते तिसरं सांगते बघ हे.
पुढलंच काढतच.
मग काय तर करून घेऊन काय काय करीत होतं तसं विचारा.
नाही हाय, बरोबर आहे.
तिथं तंबाखू मारायचं काकून, तिथं घाण करायचं, तिथंच करायचं आलं तिथं बघ.
तिकडे बघू थोडं.
मंगलताई तर 30 रुपये हे 100 रुपये म्हणून
काय
120.
त्या ह्याच्या इथं म्हणले की मला ते
बालुशाही 120 न करून घे दिले की सुनीताला.
100 न दिली की सुनीताला.
म्हणलं बिर्याणी दुधवाली
आणि त्या मंजुळाला 120 घेतले की.
काय हो निघाल तसं मी पहिल्या सुरू त्या मग
खिचडी म्हणजे नाही खिचडी नाही.
ती पोरगी
हिच्या इथं गेल्या गेल्या गेलते मी सुनीताच्या इथं.
हम्म.
म्हणलं आमच्यात बी करायचे, म्हणलं कधी आता.
मी तर घरीच केलते किलोची.
हम्म.
फार बी झाले. काल लेकरं म्हणाले होते करके.
मी इजलंच ताच्यात केले.
हा.
हे तर गरीब नाही करा.
हम्म.
इजलंच ताच्यात केली, इजलंच ताच्यात सुना नाही.
बर. मम्मी करके का अनेक म्हणाल्या.
हम्म.
मग आता काय म्हणा जाऊ.
मग काय करायचं?
ते हे बालुशाही ते हे
बालुशाही
चकल्या पार केला ते.
होय
माझ्या सगळं चांगलं
बसून बी छान लय भारी झालं ते चकल्या.
आम्ही तळीच्या करंजात खलास केल्या.
हम्म.
थोड्याच केलं का उपाय खात नाही.
हम्म.
एक राहिल्या, खा तेवढी तर तुम्ही, तेवढी तर खा की तुम्ही.
हा. मला बी नको बा खायचं.
इकडं कोणाच्याच मात नसून
हा
इकडं द्या टाका.
माझे
हं, खा.
खावा तुमच्या नशिबात.
हा आहे तर
गोड गोड काय काय खाऊ, ते बी गोड ते गोड.
छान झाल्यात करून.
ते आता
हम्म.
बाय आता एक एक पीठ सकाळ तिंबून संध्याकाळी करते करंजाचं.
कायच होय, लगेच मी बी करते बाबा.
मी तर लगेच तिंबले आणि लगेच केले.
आपलं बी लगेच असतं बाबा.
हा.
काय असतं
कडक होता मग कुठं काय होतंय, काय झालं आता ह्याला काय
होय, काहीच नाही.
हम्म.
पिठ मळलं की लगेच लाटायचं चालू आणि भरायचं चालू.
मग तेल थोडं कडवायचं आणि त्याला थोडं टाकायचं तेल कडवून पीठ
हम्म.
तेल कडवून टाकल्यावर मऊ सूत होत
मळविताना
मग
आता.
मऊ सुजबर होतंय ते.
काही होत नाही त्याला.
मी ओलसा घालता का?
काय बी टाकायचं उलीस.
गरम करून
मग थोडं टाकायचं, मग जरा पीठ राहतं.
मी घेऊ.
हम्म.
एक तीन पाकी आहेत दोघी जणी.
पाणी हप्ते 2-3 हप्ते कशी झाले
एका शिनाच्या हाता
तांब्या देखी बाई इकडे ठेवली का त्यांना पाणी प्यायचंय की ते नाही का बसल्या
कुणाला?
पिऊ द्या.
नाहीत का?
काय गोड खाल्लं मी नाही, तिखट लागलं.
गोड खाल्या तोंड धरते का?
हम्म.
इकडून इकडं इकडून इकडं चालू आहे.
लय फिरतीये, खायचं काय येणं सगळं आहे तर खाऊ लागली नाही. उगं बघते तुम्हाला येऊन.
खायचं यार कुठलं
काय खा मला का ना ग?
थोडं भात खाली आल्याबरोबर
कशा कशा खायला पण बघतोय
सकाळी बी जेवली नाही.
कढी लय चांगली होती बघा, कोण केलते ते?
मी केलती.
लय भारी केलते बाबा बाबा.
चिंचची.
चिंचची होती.
चिंचची.
बनाना.
थोडीच राहिली हो. तुम्ही बी उशिरा म्हणला, आम्ही पिली.
नाही नाही, बस झालं, भरपूर झाली.
हा हा हा, छान होते चिंचची,
लय लय भारी होती, बेस्ट होती.
काय हातावर टाक,
हा,
ताजी ताजी.
चांगली होती.
हातावर टाक.
टेस्ट चांगला होता त्याचा.
हम्म
नाही तर आता बाद झाली आता.
हम्म.
बस.
सीजन मध्ये काय आता.
काय.
म्या माझ्या माझ्या देवामध्ये लोक खाल्ले, पाहुण्याने खाल्ले, नेले, काय काय केले की मला एक सीताफळ फुटला नाही.
नाही, बकळ दुसऱ्या पाहुण्याने बकळ घेतले की हाय का? त्यांना नेलं तिकडं आणि घ्या म्हणलं काय घ्यायची ती. तुम्ही तुमच्या राड्यात होता हो तुम्ही.
मला त्यांच्यामध्ये सुधरतच नाही. मी कुठं
तिच्या आरतीला तसं डब्यात पाणी.
ते डबा घे इकडं आण.
ते तुला आरती हे.
समजे जेवले, त्यांचं झालं तर
ह्याच्या काकूला
पाणी द्यायचे का
मॅडमला पाणी द्यायचं.
आपल्याला समाधान वाटलं.
पुण्या मॅडमला
ताईला? ताई तिकडल्या पेतात पाणी.
ती मॅडम कोण बघितलं नाही.
होय.
हा.
ते आपल्याला नसू आपण समजे जेवल्यावर चांगलं वाटतंय की.
घ्या काकू पाणी.
आणि बरोबर काट्या एक एक कवर बसला.
ए मारी पिटवे
बाबा, आम्हाला मारतीस
नाही मार.
ती आजी सांगायली तिकडून.
त्यांना गाणं म्हणलं तर नाचू नाचू तिकडून येऊ लागले. ह्यांना म्हणले अरे झेंडे की निशाणी मेरे महबूब सुबानी गाणं म्हणलं.
म्हणतो नाही गाणं आम्हाला काय माहिती.
म्हणाले गाणे येत
पहिले गाणे म्हणा म्हणे.
ते दालचिनी असते वाटून दाल
त्या रोजी काय म्हणले ह्याने, आम्हाला बोलवा गाण्या म्हणायला बोलवा म्हणले.
यांना
एक
गाणे म्हणाय होय.
कोण?
तुम्हीच म्हणलं की तिथं हे सोयाबीन काढताना
नाही ती
ही
नाही, ती दुसरी होती बाई आराध्याची ती.
दुसरी दुसरी बाई म्हणा ती.
म्हणले ना, आलीच नाही तर.
आले ना तिकडच बसल्या.
पुन्हा इकडं हे करायला बसलो.
आई आई ती आई.
आलत्या ते, पण ते म्हणल्या नाही गाणे म्हणल्या नाही ती.
गाणे बोलणे को
आलत्या पण म्हणल्या नाहीत गाणे.
मालक आले तर त्यांना फोन करा सरला सांगा जेवायला येतं.
आले का? माझी दिसते का काकूला?
येते तर इकडं आता ना.
हम्म.
वहिनी तर.
सगळं ध्यान तिकडंच आहे.
लक्ष तिकडं आहे म्हणून मी जाय नाही.
बाय धंड घेत आहे, जीव सगळा तिकडं आहे.
जीव तिकडं आहे. अरे
आवड.
वो तो कलेजे का तुकडा है.
आपल्या इकडं कोणी लक्ष केलं का?
हम्म. कोण वहिनी? कोण आहे?
दादा
काय काय आहे तर?
कलेजा का तुकडा मेरे तो कलेजे का तुकडा है.
कलेजे के तुकडा आहे. यांचं नाव आहे का ते ठेवलेलं? ते तिथं आहे का ते तिथं नाव घेतलेलं
कोणतं?
मी नाव घेतलेलं आपण ते खुरपीताना
हा, असेल ह्याच्यात कुठं.
खुरपीताना काय काय करताना
काय करत होता काय खुरपत होत आता.
खुरपिताना भेटावताना
खुरपीताना येटाळत होता बरं.
हम्म.
घ्या नाव घ्या मग पटापट आता जेवाय बसल्या
होय, तीच करायची आता. इथं काय हे आहे का चार
तुम्ही लांब लांब जाऊन बसला आणि काय नाव घेता का?
हा? ए, या की इकडे जरा, इथं या की थोडं
तुम्हाच्यापासून चालू करू या इकडं
सासूला
जरा या.
नाव घ्या, कुठं काय घ्या.
नाव घ्या.
तिथं लई बोला
तुमचा आवाज लय मस्त आहे या.
काय माय घ्या काय माय उलास वाले हाव.
त्या तिथं लई बोला आहे त्या आला तेव्हा
आवाज लय सुंदर आहे यांचा, लय सुंदर आवाज.
गाणं
हा
मला तर नाव
दादा
अगं उकू द्यायला किती?
वहिनी तुम्ही छान पैकी गाणं येत.
होय, कुठं आहे?
मध्ये शेड मध्ये गेले.
काय बसा बसा.
त्या मोबाईल मधल्या कमिटीने म्हणी जा की ऐका ओ माझ सांगते मी आज, बाह्या मुंबईला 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 धोतर नेसायचं नाही.
जेवायची लय गर्दी बाई.
हा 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 मना छान वाटायला, लय आवाज छान आहे यांचा, आहे का नाही?
गळा छान आहे.
गळा लय छान आहे.
गळा हाय दम लागायला, बसा
बसा खाली.
सुनाला आमच्या म्हणायला लावा की लय येतेत
खाली.
मग
गाणे मॅडम.
मला येत नाही.
आमची सुना लय भारी गाणी म्हणते व.
एका दिवशी त्यांनी म्हणला ते यायनी मागून म्हणला ते आवाज काढले काय माय म्हणले. लय हसले होते त्या दिवशी मी. अहो एक तर तुमच्या माग कोणी म्हणी नाही म्हणलं, त्यांनी म्हणाल्या तरी मी त्यांना नाव ठेवायला.
हा, तसे काय देतात ते.
होय का? आवाज कसा सुनाचा?
लय भारी.
एकदम झकास.
हा हाय का नाही?
बामीचा चांगला आहे आवाज. बामी तुझा चांगला आहे आवाज. झालं ना.
अगं खा, तिच्या काय नादाला लागते.
बघा किती मला कवत याल मन तुला केलंय पुरीत.
म्हणा की वा, म्हणा गाणं की.
म्हणा म्हणा जाऊ द्या.
ध्यानातच येणार की आराध्याचे गाणे.
भावना.
हे म्हण की
मला येत नाही माय काही मला माय काकू तुम्ही भातच खाल्ला नाही.
खाल्लं
दादा
ते भात खाते.
ना,
खाते दादा खिचडी ही. ही खिचडी नाव पांढरा भात वा. खिचडी खाल्ली सगळं.
ती पांढरं नाही खाल्लं.
ठेव आता दाखवून, दादा येतील जेवतील.
आले की आता सगळं सावरून
गुरु त्याला पिवळ्या
येड बाई तर.
स्पेशल ठेवत नाही होत काय.
हा
दादाला काय ठेवलं ना जेव्हा.
आहे की चपाती आहे तर, हे काय चपाती आहे, भाजी आहे.
दादा या किंवा माय किती कर्मना झालं.
या हो इकडे या, माय जेवण जायला गेले.
या इकडे जरा गळा भेट घेऊ द्या.
मा
दादा त्या ह्याला बघितला का ठेसनत?
या म्हणा गळा भेट घ्यायची.
हं,
अव ती गोळ्या इकित नाही का लातूरच्या?
हं, हं,
लेमन गोळी लेमन
हा लेमन गोळ्या
हा लेमन गोळे.
हं,
तसं म्हणाली दादा या किंवा जेवा किंवा बाबा मिट्टू खंडू लेमन गोळ्या मावशी अक्का बिस्किट पुडा घेताव का?
हं.
असं चालू.
जमायले.
मग काय धाडतावा काय आता रेल्वे स्टेशनला?
घरी बी नाही.
होय. हा
ऐकून किती दिवस झालंय का आंधळ होत बघ ठेसनत.
हाय की आली.
हाय का?
हा हाय, आता दवाखान्यात बसतोय.
ती मनी ठिंडत होता त्या ह्याच्या इष्टी भोवती.
ते उडदाचे पापड ही विकत नाही का होती
हा हा हा
हा
बस स्टँडवर आल्यावर.
दादा
हा.
या या बाई इथं या.
कसं तुम्हाला ध्यान झालं नाही व? झालं का नाही ध्यान?
इकून या दादा, जरा गळ्याला पडू द्या वहिनीला.
कर मग
दिसले दिसले मला मगाच दिसले टर्न नाही
अशी धन दौलत नसू दे घरा, नसू दे घरा, गर्दनीला कात माझा हिरा.
वहिनीला किती करमना गेलत.
होय, नवऱ्याशी बला नाही.
नाही नाही, खरं आहे बरं.
हा.
कमवा किती बी कुणासाठी पण जोडीदार
कुठं बी जाऊ द्या, जोडीदारच लागतो आपल्याला. दिसला तर पाहिजे लांबून.
दिसला तरी पाहिजे.
हा, त्याच्याशिवाय नाही. कुणाचे लेक, कुणाच्या सुना, कुणाचे लेक जावाई, कुणाचे कोण कुणाचं नाही.
नाही नाही, जोडीदार.
फक्त जोडीदार. हा.
आता आम्ही कसं करावं? आता आम्हाला बी करमत नाही.
बोलणे येईल तर का तर आता मिळून
काय हो का इकडं वाढ?
हाव, संकट जाऊ द्या की, द्या तिकडं.
नाही, बसू द्या की इकडं, काय काय देणार.
जाऊ द्या.
5 मिनिटं सध्या ते दादा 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 करायला. दादा.
उगाच लटकं करायचे ती तर कुठं म्हणत.
कशाचं लटका आलंय मा नाही होय, दादा.
काय घेऊन गेला का काकू?
कसलं बिचारा हे ह्यांना काय खरंच वाटत नाही बघा.
उगं लटका बाजार आहे का?
वहिनी नसल्यास का दादा लय लय.
ह्यांना करमत नाही. मला नसलं की त्यांना करमत नाही.
होय दादा, तुम्हाला करमत नाही असं आहे?
काय नाही माय, मी बघितलंय बघितलंय वहिनी गेल्या तुम्ही ते जागा घालायला आलो.